नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पेलिंग बनवायला शिका या भागामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण स्पेलिंग बनवताना क या आवाजाला शिकणार आहोत. पण आजचा व्हिडिओ जो आहे तो खूप मोठा होणार आहे आणि म्हणून मी ह्या व्हिडिओला दोन भागामध्ये डिवाईड करतो आहे. सो क आवाज तुम्हाला एकतर सुरुवातीला ऐकायला येईल किंवा शेवटी शब्दाच्या. सो आजच्या भागामध्ये फक्त आपण क सुरुवातीला जेव्हा ऐकायला येईल तेव्हा आपण त्याला कसं लिहिलं पाहिजे हे शिकणार आहोत. त्यापूर्वी जर तुम्हाला असं वाटलं आजचा हा पहिला भाग तुम्हाला प्रचंड आवडला आणि दुसऱ्या भागाची तुम्हाला उत्सुकता आहे आणि तो तुम्हाला मिळायला हवा आहे, तर सबस्क्राईबचं बटन डेफिनेटली दाबा आणि बेल आयकन आहे ते प्रेस करून ठेवा, कारण जे नोटिफिकेशन आहे ते तुम्हाला मिळायला हवे असं वाटत असेल तर ते करणं गरजेचं आहे, नाहीतर उद्या मी दुसरा भाग अपलोड करेन आणि तुम्हाला ते मिळणार नाही. सो बघा, जनरली क जेव्हा तुम्ही ऐकता तेव्हा इंग्रजीमध्ये कचे वेगवेगळे लेटर्स आहेत. आता क जेव्हा ऐकता तेव्हा तुम्हाला के सुद्धा लिहिता येतो, सी सुद्धा लिहिता येतो, सी के सुद्धा लिहिता येतं, डबल सी सुद्धा लिहिता येतो, सी एच सुद्धा लिहिता येतो आणि क्यू सुद्धा लिहिता येतं. पण याच्यामध्ये हा जो क्यू आहे त्याचा आवाज आहे तो फक्त क नाही आहे, त्याचा आवाज क्व आहे. सो तसं हा समजायला सोपा आहे, जिथे क्व साऊंड येईल तिथे क्यूच लिहायचं आहे तुम्हाला, बरोबर. पण हे उरलेले जे पाच लेटर्स आहेत त्याच्यापैकी नेमकं कधी शब्द लिहायचा हे मी तुम्हाला शिकवणार आहे, पण त्या दोन भागामध्ये. आज आपण बघूया की स्पेलिंगच्या सुरुवातीला काय वापरायला पाहिजे, K, C, C H, C K की डबल सी. सो एक लक्षात घ्या, स्पेलिंगच्या सुरुवातीला तुम्हाला फक्त या पाचपैकी, म्हणजे तो क्यू आहेच समजा, त्याचं त्याचं क्व साऊंड आहे, पण याच्यापैकी तुम्हाला के यूज करता येतो, सी यूज करता येतो आणि सी एच यूज करता येईल. सो तुम्हाला सी के किंवा डबल सीचा विचारच करायचा नाही आहे. लक्षात आलं? सो पहिल्यांदा एवढ्या आवाजातून तुम्ही हे दोन आवाज सुरुवातीच्या स्पेलिंगमध्ये लिहायचे नाही आहेत, बरोबर. त्यातसुद्धा हा सुद्धा काही टेन्शन नाही, कारण त्याचा कुव साऊंड आहे. म्हणजे तुम्हाला सगळा फोकस करायचा आहे के लिहायचं, सी का सी एच. तर आत्ता मी तुम्हाला तेच शिकवतो आहे. सो खरं तर खूप सोपं आहे बघा. के कधी लिहायचा? दीर्घ स्वरासाठी किंवा जेव्हा तुम्ही कन्सोनंट नंतर ई आवाज ऐकता की नाही त्यावेळी तुम्हाला सुरुवातीला केच लिहायचं आहे. आता हे कसं हे मी तुम्हाला पटवून देतोय बघा. कीप, आता जेव्हा तुम्ही कीप म्हणताय, बरोबर, सो क नंतर तुम्हाला कुठला आवाज ऐकायला येतोय? की, ई, दीर्घ ई, बरोबर. सो तुम्हाला काय लिहायचं आहे? क म्हणजेच के आणि त्याच्या पुढे दीर्घ ई म्हणजे डबल ई.
सो लक्षात आलं का? तुम्ही असं नाही लिहू शकत सी डबल ई पी, तर तो सीप होईल. लक्षात आलं? कारण याच्यामध्ये ना इंग्रजीचा एक नियम आहे की सीच्या पुढे जर ई आय वाय म्हणजेच ई आवाज आला तर त्या सीचा उच्चार क होत नाही, स होतो. त्यामुळे आपल्याला ती करता येत नाही. लक्षात आलं? सो सिम्पली जेव्हा कच्या पुढे ई आवाज तुम्हाला येईल कीप, त्यावेळी तुम्हाला काय लिहायचं आहे? के लिहायचं आहे. आता इथे बघा कीन, कीन म्हणजे उत्सुक. ओके, आता कीन पुन्हा स्पेलिंग तीच आहे, डबल ई. लक्षात आलं का? सो आपण काय लिहिलं? के, सी लिहिला नाही, कीन, सिम्पल. आता इथे बघा किट, आता हा ऱ्हस्व आहे पण आवाज ईचाच आहे आणि म्हणून किट. किट म्हणजे एक, अ, सामान ठेवण्याची बॅग असते, बरोबर ना, किट. सो आता तुमच्या लक्षात आलं आहे का की दीर्घस्वर आणि विशेषतः ई आवाज जेव्हा येतोय कन्सोनंटच्या पुढे तर तो कन्सोनंट केच असायला पाहिजे. समजा किस असं म्हणतोय तर तुम्ही स्पेलिंग कसे लिहिणार? S K I double S. आता फक्त तुम्हाला समजून काय घ्यायचं आहे की हा जो ई आवाज आहे ह्याच्यासाठी ना इंग्रजीमध्ये तीन चार स्वर आहेत. जसं मी डबल ई आहे तसंच ई ए सुद्धा वापरला जातो, आय सुद्धा वापरला जातो. सो तुम्हाला हे समजून घ्यायचं आहे की डबल ई लिहायचं आहे का ई ए लिहायचं आहे की आय लिहायचं आहे. हे करताना तुम्हाला थोडं रीडिंग करताना व्हिज्युअलाइज करायचंच आहे त्या स्पेलिंगला. सो I hope याच्यापुढे जेव्हा दीर्घस्वर किंवा ई आवाज येईल तुम्हाला के लिहायचं आहे. लक्षात आलं का? त्यानंतर सी सुरुवातीला कधी लिहायचा? तर जनरली जेव्हा ऱ्हस्व स्वर असतो, म्हणजे ऱ्हस्व म्हणजे काय तर ए ई I O U हे जेव्हा तुम्ही लिहिता जनरली, जसं की कप, क, क, सो क, अ ला यू म्हणतात, बऱ्याच जणांना वाटतं अ ला ए म्हणतात, नो, कप. कॅट, कॅट, ॲ, एक. सो जेव्हा तुम्ही जनरली ऱ्हस्व स्वर वापरता तुम्हाला सी वापरायचा आहे. पण आता याच्यामध्ये एक गंमत अशी आहे, कारण इंग्रजी भाषा आहे जी खूपच थोडी वियर्ड लँग्वेज आहे, नियम सगळीकडे फॉलो होतात असं नाही. जसं आता म्हटलं ना मी की दीर्घ स्वरासाठी के वापरा, बट जर ए स्वर असेल ना दीर्घ स्वर तर तुम्हाला सी वापरता येतो. म्हणजे कसं, आता बघा तुम्ही म्हणता केम, केम म्हणजे आलो, बरोबर की नाही. आता केम स्पेलिंग लिहिताना तुम्हाला वाटेल की के लिहावं का, तर नाही, केम स्पेलिंग लिहिताना तुम्हाला दीर्घ स्वराचा दीर्घ एचा वापर करावा लागतो. मग आता तुम्ही म्हणा हा हे तर कॅम आहे, येस, हा एला ए होण्यासाठी तुम्हाला पुढे ई लिहावा लागतो, म्हणजे हा केम.
सो जेव्हा तुम्ही एच्या जोडीला काही लिहिताय, केम, केट, केस, सो एवाला जेव्हा आवाज द्याल त्यावेळी तुम्हाला सीच लिहायचं आहे. आणि खास करून जेव्हा तुम्ही कॉम्बिनेशनमध्ये ते ए लिहाल, लक्षात आलं, ई लिहू शकत नाही कारण त्या ई लिहिलात तर त्या सीचा आवाज स होईल, क होणार नाही. सो केट जर तुम्हाला म्हणायचं असेल तर हे अशा पद्धतीने तुम्ही म्हणू शकता. तुम्हाला केस म्हणायचं असेल तर C A S E. So A ईचं combination नेहमी लक्षात ठेवा. सो ही आहे एक ट्रिक. अजून ओ या स्वराचा जर वापर केलात ना तुम्ही कुठल्याही स्पेलिंगमध्ये तर केच्या पुढे ओ लिहू नका कधीही. केच्या पुढे कधीही ओ लिहू नका, सीच्याच पुढे ओ लिहा. जसं की आता बघा, कूल, कूल. सो तुम्हाला असं वाटेल की उ, उला काय म्हणतात, डबल ओ. पण डबल ओ म्हणजे ओ आलाय ना, मग तुम्ही लिहा C double O L, cool. लक्षात आलं का? So cool. Coal, Coal म्हणजे कोळसा. क, क म्हणजे सी. का तर कच्या पुढे ओ आवाज येणार आहे. ओ, आता ओला काय म्हणतात, तुम्ही म्हणणार ओ, पण आता इंग्रजीमध्ये हे पण लक्षात ठेवा, ओला फक्त ओ म्हणत नाही, ओ ए सुद्धा स्वर आहे. सो हे व्हिज्युअलाइज आहे की ओ लिहायचं आहे की ओ ए लिहायचं आहे, हे रीडिंग करताना तुम्हाला कळलं पाहिजे. कोल, तर याच्यामध्ये कन्सेप्ट समजून घ्या. कॉईल, कॉईल, कॉ, ऑ. सो क नंतर ऑचा आवाज होतो. ऑई, ऑई या स्वराला आपण ओ आय वाचतो, लिहितो. सो हे स्वर माहिती असणं गरजेचं आहे. कॉई, कॉईल, लक्षात आलं का? सो सिम्पली तुम्हाला सी कसं कसं वापरायचं आहे ते तुम्हाला कळतंय. अजून एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, जोडाक्षरामध्ये फक्त सी वापरायचं आहे सुरुवातीला. जसं की क्रॅम, क्रॅम. आता तुम्ही क्र ऐकताय सुरुवातीचा, पण तो फक्त क नाही आहे, तो क्र आहे. म्हणजे क हा रच्या जोडीला आहे, म्हणजे आपण ह्याला जोडाक्षर म्हणतो, ब्लेंड लेटर म्हणतो. सो जेव्हा तुम्ही क्र वापरताय तर तुम्हाला के आर वापरायचा नाही आहे. लक्षात आलं? सो तुम्हाला नेहमी सी आरच म्हणायचं आहे. सो हा क्र, इन शॉर्ट ब्लेंड लेटरमध्ये के कोणाच्या जोडीला येत नाही, इतकं सोपं आहे, फक्त सी लिहायचा. सो क्र, क्र्या, ॲला तुम्हाला ए म्हणायचं असतं, हे हे समजतं. जसं कॅटला तुम्ही ए वापरला ना, सो कॅट स्पेलिंगमधलाच ॲ इथे आहे. सो क्र्या, हा म आणि हा प, क्रॅम. स्पेलिंग इझिली तयार होतात. आता बघा क्लच, क्ल, बघा क्लला काय लागलं आहे, ल लागलं आहे की नाही, क्ल. सो क्ल हा ब्लेंड लेटर आहे. सो क आणि हा ल, लक्षात आलं का? सो क आणि ल, के आणि ल लिहायचं नाही कारण ब्लेंड लेटरमध्ये के येतच नाही. सो क्ल, अला काय म्हणायचं, आता बरेच जण पुन्हा अला ए म्हणतात, लक्षात ठेवा अला यू म्हणायचं आहे. क्ल आणि च, चला सी एच म्हणतात, पण इंग्रजीमध्ये बऱ्याच वेळा काय होतं, च म्हणायच्या अगोदर एक सायलेंट लेटर असतो टी.
आता हा सायलेंट लेटर तिथे का आला आहे हे तुम्हाला व्हिज्युअलाइजच करायचं आहे. जेव्हा तुम्ही स्पेलिंग वाचता क्लच, ओके, त्यावेळीच तुम्हाला ते समजून घ्यायचं आहे. आता बघा, स्क्राईब, स्क्राईब, स्क्रीन, स्केल. तुम्हाला क ऐकायला येतोय, पण त्याच्या अगोदर येतो तुम्हाला ऐकायला स, म्हणजे स आणि क हे ब्लेंड लेटर आहे. सो स्क्राईब शब्द तुमचा कसा झाला आहे? हा स आणि हा क, के लिहायचा नाही आहे, लक्षात येते? पण इथे तीन लेटर ब्लेंड लेटरमध्ये आहेत, स, क आणि र. स्क्र, सो स्क्र. आता स्क्राईब, आता आईला काय म्हणायचं? आता तुमच्यामध्ये इथे तुम्हाला कॉम्बिनेशन जी लॉंग साऊंडची कन्सेप्ट मी शिकवलेली आहे रीडिंगमध्ये, ही इथे तुम्हाला कामाला येते. स्क्राईब, I आणि ई हे जे कॉम्बिनेशन आहे खूप महत्त्वाचं आहे, लक्षात घ्या. स्क्राईब बऱ्याच मुलांनाही समजत नाही आय आणि ईचं कॉम्बिनेशन. स्क्राईब, क्लेम, क्लेम, क नंतर ल येतोय, सो क्ल, लक्षात आलं? आता एला काय म्हणतात? त्या एच्या स्वराला तुम्हाला ओळखीचं पाहिजे. आता एचे स्वरसुद्धा इंग्रजीमध्ये दोन तीन पद्धतीचे आहेत. त्यातला आता हा ए तुम्हाला दिसतोय इथे, पण हा लॉंग साऊंड आहे. अजून एक लॉंग साऊंड आहे तो म्हणजे A I. So A, A I आणि एम. मग आता तुम्ही म्हणणार सर मग आम्ही असं C L A M E असे लिहिलं असतं तर तर तो आवाज क्लेम झाला असता, पण स्पेलिंग मात्र ही आहे क्लेम, लक्षात आलं? सो मग हा जो फरक आहे तो तुम्ही कसा समजून घ्याल? तर त्याच्यासाठीच रीडिंग करा. रीडिंग करताना शब्दाला समजून घ्या, व्हिज्युअलाइज करा. म्हणजे स्पेलिंग बनवणं एक गोष्ट आणि त्याच्यासोबत तुमचं ऑब्झर्वेशन, ह्या दोन्ही गोष्टी जेव्हा एकत्र येतील तुम्ही स्पेलिंग्स बरोबर लिहायला शिकाल. सो I hope C सुरुवातीला कधी लिहायचं हे तुमच्या डोक्यामध्ये घुसलं आहे. तीन कन्सेप्ट मी तुम्हाला सांगितलेले आहेत. ओके, व्हिडिओ पुन्हा हवं तर बघा, पुन्हा समजून घ्या. त्याच्यानंतर क्यू म्हणजेच क्व, हे सोपं आहे, कारण जेव्हा तुम्हाला क्व दिसेल ना साऊंड सुरुवातीला, तुम्हाला के किंवा सीचा विचारच करायचा नाही आहे, तुम्हाला क्यूच लिहायचं आहे. जसं क्वेस्ट, क्वेस्ट म्हणजे तहान. आता क्व, क्व म्हणजे तुम्हाला क्यूच लिहायचं आहे, लक्षात आलं? पण इंग्रजीमध्ये क्यूची गंमत आहे आणि ती म्हणजे क्यू कधी एकटा येत नाही स्पेलिंगमध्ये, तो नेहमी यूच्या जोडीलाच येतो. सो हे नेहमी लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही क्यूवाली स्पेलिंग लिहिताय तुम्हाला ई लिहाय यू लिहायचंच आहे. क्व. आता क्वे, ए, मी म्हटलं ना एचे तीन उच्चार जनरल इंग्लिशमध्ये आहेत, एक ई वाला, एक ए आय जो आत्ता मी सांगितला, आणि एक दुसरा ए आणि ई. मग तुम्हालाही समजलं पाहिजे इथे कोणती कोणता स्वर लिहिणं गरजेचं आहे. क्वे स्ट, क्वेस्ट, कारण हा ऱ्हस्व आहे, क्वेस्ट. क्वीन, आता हा ही तर स्पेलिंग सगळ्यांना माहिती आहे, क्व, क्व, आणि त्याच्या पुढे यू लिहायचंच आहे, लक्षात आलं? क्वी, डबल ई, क्वी न. ओके, आता बघा सी एच, सी एचचा आवाजसुद्धा क आहे. आता बरीच मुलांना इथे प्रश्न पडतो की सर सी एच कुठे क म्हणून सुरुवातीला वापरता येतो? तर जनरली सी एच हा मोठ्या शब्दांमध्ये, म्हणजे सायंटिफिक वर्ड्स असतील, मेडिकल वर्ड्स असतील, असे मोठे मोठे शब्द आहेत, जनरली तिथे सी एचचा वापर करा. लक्षात आलं? आणि सी एचवाले शब्द खूप कमी आहेत, कारण ते डे टू डे लाईफमधल्या शब्दांमध्ये वापरले जात नाहीत क म्हणून, ते मोठ्या शब्दांमध्येच वापरले जातात. जसं की केमिस्ट्री, आर्किटेक्ट अशा शब्दांमध्ये, अँकर, ओके, केमिकल. सो आता इथे के म्हणून तुम्हाला सी एच वापरायचं आहे. के के I K E नाही वापरायचं आहे. सी ई सी तर वापरताच येणार नाही, तुम्हाला माहिती आहे. के मी, केमी आणि स्ट्री, शेवटच्या वेलांटीला वायचा वापर करा, केमिस्ट्री. आता हे कसं आलं ते सांगण्याचा माझा उद्देश नाही, आजचा माझा उद्देश मुळातच क क समजावणं हे आहे. ओके, प्रत्येक गोष्ट समजावायला गेलो तर व्हिडिओ कदाचित एक तासाचा होईल. आर्किटेक्ट, आर्किटेक्ट, आता बघा आर, तुम्हाला की कुठे आलाय तर तो इथे आलाय मध्ये, आर ए आर आर. आता की, आता तुमच्या डोक्यात येतं कीला काय लिहायचं, तर बऱ्याच जणांना सीच्या पुढे आय तर लिहिता येत नाही. मी तुम्हाला सांगितलं सीच्या पुढे जर लक्षात ठेवा ई I Y हे तीन लेटर लिहिले तर तो क आवाज होणारच नाही, तो स आवाज होईल. मग आता तुमच्या पुढे ऑप्शन्स फक्त केचा आहे आणि एक सी एचचा आहे, बरोबर. पण हा मोठा शब्द आहे, सो सी एचचा वापर करा. आर की टे, टे म्हणजे टी, आणि पुढे पुन्हा तुम्हाला क आवाज ऐकायला येतोय, येतोय की नाही, ट क. जेव्हा टच्या जोडीला ब्लेंड लेटर असतो ना क, नेहमी सीचा वापर करा. अर्थात हे मी तुम्हाला पुढल्या भागामध्ये सांगणार आहे, जो व्हिडिओ उद्या परवा अपलोड होईल. आणि जसं मी म्हटलं, आता हे जर तुम्हाला आवडलं असेल तर जाताना सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून तुमच्यासारख्याच अनेक विद्यार्थ्यांना याचा फायदा होईल. आणि येस, बेल आयकॉनचं बटन डेफिनेटली प्रेस करा, जेणेकरून ही नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पहिल्यांदा पोहोचेल आणि माझे सगळे व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील. अशाच व्हिडिओसाठी आणि स्पेलिंग फॉर्म करण्याच्या व्हिडिओच्या सिरीजला तुमचा प्रचंड प्रतिसाद मिळत राहील याची मला खात्री आहे. आणि येस, तुम्हाला हे जर कळलं असेल तर कमेंट बॉक्समध्ये एखादा शब्द तुम्ही लिहू शकता डेफिनेटली. धन्यवाद.